आजचा जो बायोडाटा आहे तो एका सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाचा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रीण जर का सरकारी नोकरी करणारा मुलगा शोधत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच त्यांना शेअर करा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण ऐका, अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही जर का या अपेक्षेत बसत असाल तर आजच आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. मुलाचे जन्म वर्ष आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव, उंची मुलाची पाच फूट नऊ इंच आहे, रंग गोरा आहे, मुलाचं शिक्षण हे इंजिनिअरिंग फील्ड मधून झालेलं आहे आणि मुलगा राज्य कर निरीक्षक या पदावरती मुंबई येथे नोकरी करत आहे. मुलाच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. देवक त्यांचा आहे ते आहे आणि मुलगा हा मूळ पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे.
समुद्रवेल.
तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलेलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती उच्च शिक्षित असावी. जर का मुलगी सरकारी नोकरी करत असेल तर त्या मुलीस पहिला प्रेफरन्स दिला जाईल. मुलगी दिसायला सुंदर असावी. मुलगी शक्यतो पुणे, सातारा, सांगली, नगर, कोल्हापूर या भागातील मूळची असावी. जर का मुलगी पुणे जिल्ह्यातील असेल तर त्या मुलीस प्रथम प्राधान्य दिले जाईल. तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी जर का सरकारी नोकरी करणारा मुलगा शोधत असेल, तुमच्या नातेवाईकांमध्ये कुठलीही मुलगी असेल जर का सरकारी नोकरी करणारा नवरा तिला हवा असेल तर आत्ताच तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि सरकारी नोकरी करणारा नवरा मिळण्यावर तिचं स्वप्न पूर्ण करण्यास तिला सहकार्य करा. आणि अशाच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळं आहेत. तुम्ही आपल्या इथे ऑफिसमध्ये येऊन सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन व्हॉट्सअपवरतीही तुमचा बायोडाटा फोटो पाठवू शकता आणि ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. आपलं विवाह केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आहे, रजिस्टर विवाह केंद्र आहे. मी स्वतः वकील आहे. आपल्या इथे कसलीही कोणाची फसवणूक होत नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्त आपल्या विवाह केंद्रावरती विश्वास ठेवू शकता. आपल्या इथे स्थळ पाहण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरून तुम्ही स्थळे पाहू शकता. डेडिकेटेडली आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला स्थळे पाहायला मिळतात. आपल्याकडे मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे. मध्यस्थी सुविधेचे चार्जेस वेगळे राहतात. मध्यस्थी सुविधेमध्ये तुमच्या ज्या काही अपेक्षा असतात त्या अपेक्षेशी मिळते वृत्ती स्थळे पर्सनली शोधून तुमच्या पर्सनल नंबरवर पाठवली जातात आणि तुम्हाला आवडलेल्या प्रत्येक स्थळास संपर्क सुद्धा आपल्या ऑफिसकडून केला जातो. त्यामुळे तुम्हाला जर का नावनोंदणी करून निवांत राहायचं असेल, आपल्या स्थळाला जर का फॉलोअप तुम्हाला घ्यायला जमत नसेल किंवा घरामध्ये स्थळांसोबत बोलण्यासाठी कोणीही नसेल किंवा बोलायला जमत नसेल तर तुम्ही आपली मध्यस्थी सुविधेची सुद्धा माहिती घ्या आणि मध्यस्थी सुविधेसाठी तुम्ही सुद्धा नावनोंदणी करू शकता. वेबसाईट आपली अतिशय चांगली आहे, वेबसाईटवर तुम्ही सगळे पाहू शकता. वेबसाईट ही फक्त ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएशनपेक्षा जास्त शिक्षण झालेल्या मुला मुलींकरताच आहे. ज्या मुलांचं शिक्षण कमी झालेलं आहे दहावी बारावी, त्यांच्यासाठी फक्त व्हॉट्सअपचा ग्रुपच आहे. त्यामुळे एका चांगल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करू इच्छित असाल, मराठा समाजातील असाल तर आजच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.